मग प्रश्नांचा मागोवा घेता घेता मग अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला नेहमी वाटतं की ही गोष्ट एखाद्या घटकाला धरून आली होती आणि आता त्याचं उन्मादात रूपांतर झालं. आई माता मंदिराच्या त्या डोंगरावरून खाली ह्या पाहणाऱ्या ज्या गाड्या, वेगाने जाणाऱ्या गाड्या, मोठमोठ्या गगनचुंबी इमारती, ह्या सगळ्या बघताना एक वेगळंच विश्व वाटत होतं. तर आपण एकत्र ज्यावेळेस समाजात लहानाचं मोठं होत असतो आणि समाजातल्या वेगवेगळी व्यवस्था आहे, वेगवेगळ्या वयोगटानुसार प्रत्येकाचं वागणं, बोलणं आणि आपण समाजामध्ये सहज सरमिसळ होत राहत असतो. या सरमिसळीच्या एकंदरीत वाढीचा हा आपला काळ असतो. समाजात काय चाललंय, काय नाही आणि कोणकोणत्या पद्धतीने आपण त्या दृष्टिकोनातून पाहतोय. बालपणामध्ये आपल्याला जेवढं दिसतंय तेवढंच आपण त्याचा विचार करत असतो. त्या गोष्टी आपल्याला आवडत असतात, आपल्याला लहान मोठे शिकवत असतात, ही गोष्ट करू नको, ही गोष्ट कर. ह्या सगळ्यामध्ये आपण आपल्याला जेव्हा समजून घेतो महाविद्यालयीन स्तरावरती गेल्यानंतर, मग शहरात आल्यानंतर आपल्याला समजून जातं. शहरामध्ये असो, ग्रामीण भागामध्ये असो, ज्या ठिकाणी आपण महाविद्यालयामध्ये जातो तिथे आपल्याला थोडी घरच्यांपासून वेगळं पडतो आणि मग आपल्याला समाज कळायला सुरुवात होते. तिथे मित्रमैत्रिणी भेटतात, वेगवेगळे गट भेटतात, नाटक, कला, साहित्य, संगीत, ग्रुप, कट्ट्यावरच्या गप्पा, अशा सगळ्यांमध्ये आपलं समाजमन घडत राहतं. माझं बी असंच तुमच्यासारखं झालं बघा. कसं समाजमन घडत गेलं मला माहीत नाही. पूर्वीच्याला आपल्या घरामध्ये म्हणजे आमच्या गावाकडे कसं असायचं की बाबा तेवढी गाव वेशीवरती ठरलेली असायची. समाजरचना, कोकणातली समाजरचना सांगतो. एकीकडे पवारवाडी, एकीकडे बौद्धवाडी, एकीकडे कदमवाडी, एकीकडे सुतारवाडी, असे 18 अलुतेदार 12 बलुतेदाराची जी व्यवस्था होती पूर्वीपासून, त्याच व्यवस्थेनुसार आपण ते बालपण माझं गेलं. पण मी ज्यावेळेस शहरात आलो, शहरातलं जीवन बघितल्यावर मला वेगळंच वाटलं. सुरुवातीला धडक भरली ती म्हणजे इथल्या रस्त्यांवरच्या गाड्या बघून. प्रचंड वेगाने जाणाऱ्या गाड्या, टू व्हीलर्स आणि बस.
गुलटेकडी मार्केट यार्डच्या आईमाता मंदिराच्या त्या डोंगरावरून खाली ह्या पाहणाऱ्या ज्या गाड्या, वेगाने जाणाऱ्या गाड्या, मोठमोठ्या गगनचुंबी इमारती, ह्या सगळ्या बघताना एक वेगळंच विश्व वाटत होतं. एकीकडं भरपूर डोंगर, रानं, हिरवळ अशी बघितलेली आणि इकडं आल्यानंतर बघतोय तर काय आयुष्यपत एवढ्या मोठ्या इमारती, ते इमारतींच्या खाली जाऊन आम्ही बसायचो आणि बघत बसायचो किती उंच इमारत आहे, ह्याला कुणी बांधलं असेल बरं, काय काय लागलं असेल, ह्या सगळ्या डोकं आम्ही बघत बसायचो. हळूहळू जसंच हे बालपण सरत गेलं आणि एकंदरीत तरुण वयात आल्यानंतर मित्रांचा सर्कल तसा एवढा नव्हता वैचारिक वैचारिक. आपल्या वस्तीमध्ये राहणारा अण्णाभाऊ साठे वस्तीमध्ये काय कट्ट्यावरच्या गप्पा, चौकातल्या गप्पा, मंडळांमध्ये राहणं फिरणं, गणपतीचे सांस्कृतिक कार्यक्रम. आता मग सांस्कृतिक कार्यक्रम आला की ganpati, सगळ्यांना माहिती आहे पुण्यामध्ये ganpati येतो. गणपतीची सुरुवात कुणी केली? घरातला ganpati रस्त्यावर आणला, ते बी इंग्रजांच्या लढाईच्या काळामध्ये. इंग्रजांच्या विरोधात लढताना लाल बाल पाल हे आपले तीन थोर विचारवंत. लाल म्हणजे लाला लजपतराय पंजाबमधले, पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल, बाळ म्हणजे लोकमान्य टिळक. तर ही गणपतीची जी ganpati आणला आपला घरातला देवाऱ्यातला ganpati रस्त्यावर आला, चौकात आला. बरं, ह्या चौकात आल्यानंतर खरं म्हणजे आपल्यावरती ज्यांनी 150 वर्ष राज्य गाजवलं, स्वातंत्र्य चळवळीतला तो काळ होता आणि त्यावेळेस शिवजयंती साजरी केली जाते. महात्मा ज्योतिराव फुलेंनी पहिली शिवजयंती साजरी केली आणि शिवजयंती साजरी केल्यानंतर हळूहळू पूर्ण महाराष्ट्रभर एक वेगळी ज्योत पेटत गेली. तसंच मग लाल बाल पाळ ह्या त्रिमूर्तीने इंग्रजांच्या विरोधात युद्ध छेडलं होतं. स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क. 150 वर्षांपूर्वी इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी एक सांस्कृतिक प्रत्येकाला काहीतरी एक मोटिव्ह द्यायचा होता. मग लोकमान्यांनी घरातला ganpati, देवाऱ्यातला ganpati हा रस्त्यावर आणला, चौकात आणला. आरती, महोत्सव हे कार्यक्रम सुरू झाले. इंग्रजांच्या विरोधा म्हणून हा एक सांस्कृतिक कार्यक्रम सुरू केला. कालिका मातेचा कोलकाता बंगालच्या साईडला बिपिनचंद्र पाल यांनी कालिका मातेचा उत्सव साजरा केला. लाल बहादूर शास्त्री यांनी पंजाबमध्ये तिकडे उठाव सुरू केला. तर लाल बाल ही त्रिमूर्ती होती. पण गणपतीची एक किस्सा सांगू का? आत्ताचा ganpati आपण बघतो, मरणाच्या मंडळ आहेत, साधारण 200च्या 250च्या वर मंडळ असतात, डीजेच्या थप्प्याच्या थप्प्या लागलेल्या असतात.
12च्या नंतर डीजे बंद असतो, मग अशा वेळेस ढोल ताशा पथक येतं. बरं, आपली सुरुवात झाली होती ही इंग्रजांच्या विरोधात करण्यासाठी, मग हा रस्त्यावरचा ganpati देवाऱ्यात का नाही गेला पुन्हा? हे कल्चर कुठे गेलं? हे प्रश्न पडायला लागले. मग प्रश्नांचा मागोवा घेता घेता मग अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला नेहमी वाटतं की ही गोष्ट एखाद्या घटकाला धरून आली होती आणि आता त्याचं उन्मादात रूपांतर झालंय. सांस्कृतिक उन्माद, धार्मिक उन्माद आणि धर्माची तेढ निर्माण करणारे ह्या व्यवस्था कशा निर्माण झाल्या? एकीकडे आपल्या इथं वयोवृद्ध असतात, गणपतीच्या काळामध्ये सर्व कुटुंब एकत्र येतात, अशा वेळेस वयोवृद्धांना त्रास होत नसेल का या भिंतींच्या थप्प्यांचा, स्पीकरचा? 10 दिवस दणदणाट चालू असतो डीजेचा. खरंच का याच्यासाठी ganpati बसवला आपण रस्त्यावरती? विचार करण्यासारखे आहे की नाही? मला वाटते प्रेक्षक म्हणून आणि मी एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला सांगितलं होतं, जसं मी ग्रामीण भागातून आल्यानंतर समाजमन घडत गेलं, समाजमन घडत घेताना चिकित्सक प्रश्न पडायला लागले. मग हे चिकित्सक प्रश्न कुठले असतात? तर बघा, मध्यंतरी पुणे विद्यापीठामध्ये पुणेरी पगडी आणि महात्मा फुलेंचा फेटा ह्याच्यावरून वाद छेडला होता. नक्की का बरं वाटलं असेल की पगडी आणि फेट्यामध्ये का गुंतवावं असं वाटलं असेल? मलाही प्रश्न पडला की नक्की अशा कोणत्या गोष्टी आहेत की जिथे आपल्या भारतीय वर्णव्यवस्थेतल्या वर्चस्वशाली किंवा उच्चवर्णीय म्हणल्या जाणाऱ्या ब्राह्मण संस्कृतीचा प्रभाव बहुजन वर्गावरती पडलेला आहे. मग आता आपण एक एक घटक घेऊयात. म्हणजे मला असं वाटतंय म्हणजे इन जनरली मी पाहताना असं पाहतो की बघा रे बाबा, हे एकीकडे शनिवारवाडा, जो की इंग्रजांच्या आधी काळी पेशवे काळामध्ये प्रचंड जातीव्यवस्था, प्रचंड धर्मांधता, की जिथे 5-5 हजार ब्राह्मणांना अन्नदान केलं जात होतं, भोग दिला जात होता, आणि दुसरीकडे दलित आणि दलित समाजातील व्यक्तींना रस्त्यावरती फिरवू दिलं जात नव्हतं. कमरेला मटका, झाडू, की जे आपण पाठीमागे पुढे चालत गेले की पाठीमागून पुसत जाईल, थुंकी गिळू नये, थुंकी रस्त्यावरती टाकू नये म्हणून गाडगं बांधलं होतं गळ्यामध्ये. ही प्रचंड विद्वेषी व्यवस्था, म्हणजे सामाजिक रचनेमधली शोषणकारी व्यवस्थेमधला हा एवढा तिरस्कार एखाद्या समाजाप्रती, आणि तो त्या शनिवारवाड्यामध्ये झालेला.
एकीकडे बाजीरावांनी लढाया लढल्या, त्या लढायांचं स्मरण करतोय महाराष्ट्रभर, भारतभर. वेगवेगळे शिंदेशाही, होळकरशाही, गायकवाड अशी वेगवेगळी संस्थानं झाली, होळकर. पण ही संस्थानांचं प्रतिनिधित्व राजेशाहीच राहिलं. ह्याच्यामध्ये कुठे असं आपल्याला समानता वाटलीच नाही. ज्याच्यामध्ये भारतीय व्यवस्थेची जी वर्णव्यवस्था आहे, चार वर्णांमध्ये विभागलेलं, त्यांचं कामांमध्ये झालेलं जातीय व्यवस्थापन, श्रमाच्या आधारे झालेलं विभाजन, ह्या सगळ्यांकडे बघताना कुठेतरी वर्चस्ववादी संकल्पना मला पाहायला पाहिजे. मग आता बघूयात ना की आत्ता नवीन राजकारणामध्ये बी राजेशाही, साताऱ्याची गादी, कोल्हापूरची गादी ह्या विषयांवरती चर्चा होते. पण आपण एक विचार करतो का की ह्या देशाला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी पहिल्यांदा आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, ते राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी कुलवाडी भूषण म्हणून छत्रपतींचा उल्लेख केला, छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्या समाधीला भेट देऊन समाधीची जी जाळ्या होत्या त्या जाळ्या काट्या कुडपातून महात्मा फुलेंनी महाराजांची प्रतिमा शोधली, तिथे फुले वाहिली, एक पोवाडा गायला आणि तो पेठेमध्ये नंतर आल्यानंतर शिवराज्याभिषेक दिन म्हणून साजरा करण्यात आला. आपण समताभूमीवरती काही पाहिलं का? समताभूमी म्हणून आहे आपल्या इथे एक. पुण्यामध्ये आलात की शनिवारवाडा हा टुरिस्ट प्लेस म्हणून सगळीकडे दाखवला गेला. काही वेळेस इथल्या ब्राह्मण्य व्यवस्थेमुळं, इथल्या सत्ताधारी व्यवस्थेने नेहमी बहुजनांच्या व्यवस्थेबद्दल किंवा बहुजन वादावरती बोलताना बहुजनांचं नेतृत्व नेहमी डावललं गेलं. mahatma phule मेयर होते, त्यांनी मुलींची पहिली शाळा ह्या शहराला दिली. स्त्री समानतेचं, शूद्रातिशूद्रांच्या मुलांना शिक्षणाचं आणि बहुजनांना एकत्र करण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं. आज समताभूमीबद्दल किती जण चर्चा करतात? बॉलिवूडमध्ये पिक्चर निघतोय पानिपत, मल्हारी गाणं वाजलं सगळीकडे, धडक धडक मल्हारी मल्हारी मल्हारी, खूप बरं वाटलं.
कारण की इथे आम्हाला आत्तापर्यंत या राजकीय व्यवस्थेने स्वतःचा जात, धर्म, बहुसंख्यवादामध्येच आम्हाला लटकवलं. कसं लटकवलं बघा ना. आता राम मंदिर हा विषय सगळ्या तळागाळात आदिवासी लोकांपर्यंत नेला. वन नेशन वन रेशन, त्याच्यानंतर वन नेशन वन इलेक्शन, हे कसं सगळं एक एक करायचं चाललंय. मग त्या आदिवासी समुदायाबद्दल आपण कधी विचार केलाय का की अख्खच्या अख्खं मणिपूर जाळून टाकलं, तिथल्या महिलांची नग्न धिंड काढली, लष्करामध्ये काम करणाऱ्या लष्करी अधिकाऱ्याच्या कुटुंबातील महिलांची धिंड काढली, हतबल झालेला लष्करी अधिकारी न्यायासाठी इथल्या प्रशासनाच्या दाराचे हुंबरटे झिजवायला लागला. मग आता बघा ना की माझ्या रामाचं कुठं काय नेऊन ठेवलंय. म्हणतो ना आपण, राम कोणाचा? एकीकडे ह्या देशातल्या मुली की ज्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव कमावलंय, अशा फोगट, गीता फोगट आणि असंख्य तिच्याबरोबर रेसलर असणाऱ्या मुलींनी जंतर मंतरवरती धरणं धरलं. काही महिन्यांमध्येच त्यांचं ते आंदोलन चिरडलं गेलं. ज्याच्यावरती आरोप होते तो निष्कलंक माथ्याने फिरायला लागला. पण माझ्या त्या माता भगिनींना ह्या व्यवस्थेने लादलेल्या पितृसत्ताक व्यवस्थेसमोर नतमस्तकच व्हायला लागले की नाही. एकीकडे आम्हाला संविधानाने सांगितलंय सर्वांना समान अधिकार, आर्थिक, सामाजिक, न्यायिक, पण ह्या चौकटीमध्ये आजही माझी माता भगिनी न्याय मिळवण्यासाठी धडपडते. आपण माणूस म्हणून का नाही ह्या समाज व्यवस्थेकडे पाहत की बाबा देवाची पूजा करताना फक्त सौभाग्यवती कुंकू लावलेली असलेलीच महिला चालते, विधवा महिला चालत नाही. कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लग्न समारंभ असू द्या किंवा घराचा गृहप्रवेश असू द्या, ह्या सगळ्यांमध्ये कुठेतरी एक विषमता आपल्याला दिसून आले.